येवल्याची दादा.
येवल्याची.
हा, मग तुझ्यासारखे माझे दोन पोरं होते, वारले बाबा.
हा.
मी शिरेलाच राहते, शिरेलाच राहते.
बाबाला कधीपासून मानते तुम्ही?
बाबा माझं येता जाता दर्शन. मी म्हणजे त्यासारखी तरुण असताना तिकून जाताना दर्शन, तिकून येताना दर्शन. मी काढून केलं जातं.
काय केलं बाबांनी सांगा बरं.
सगळं बाबानं केलं, आम्हाला सगळं आठवत. आताच्या पोरीला आठवत नाही.
हा.
हा, विहिरीतलं पाणी आम्ही किती लांब राहायचो, द्या बाय हो, द्या बाय हो, तर घरचे लोक असे चिडून आमच्यावर जायचे. मग ह्या बाबानं काय केलं, आपल्या हॉटेलामध्ये सुद्धा जेवण नव्हते देत.
हॉटेलात पण नाही का बरं? का तर अस्पृश्य जातीतले म्हणून?
नाही, म्हणजे आपलं म्हणजे मातंग म्हणजे वेगळंच केलं होतं.
हा.
हा, म्हणजे मग मार ते सगळे बाजूला केले ते, पण बाबानं सगळं आपल्याला एक केलं.
बाबामुळे आज अधिकार मिळाला तो सगळा.
हा, मग मग बाबा असं थोडंच आहे का?
तुम्ही बाबाला पाहिलं? तुमचा जन्म कधीच आहे?
आता मलाच नाही माहिती.
पण तुम्ही पण असतील ना तेव्हा बाबा असतील ना?
पण बाबा असतील पण मग बाबा वारले, मी कुठं राहायचे? ऊस वाढला.
हा.
ऊस वाढला, त्या ऊस वाढला एवढा पाण्याचा त्रास हे ते. मी त्या टायमाला माझा जन्म झाला ना, त्या टायमाला बाबा असं.
हा, महाडला जाऊन तिकडं.
मग बाबा, मग बाबाला काय केलं, सगळं आपलं हे केलं, एक समान केला. त्यांना काय बिचारानं वाईट केलं नाही, सगळं आपलं एक करून दिलं. मग आता
माणसासारखा माणूस आपण पण आहे.
हा.
बरोबर ना? पाणी काय?
हा, मराठी लोक इतकी आपली चिळस करायचे, मराठी म्हणजे इतकं इन्कार करायचे. हा, मग आपल्याला हॉटेलामध्ये चहा प्यायला नव्हतं बसू देत का कालाच नाही का, आपलं पाणी सुद्धा प्यायला नव्हतं मिळत.
मग बाबामुळे अधिकार मिळाला तो.
सगळं बाबामुळं, सगळं म्हणजे आपलं हॅपी झालं.
जाऊ दे. नाव सांग.
लकडकोट.
लक्कडकोट.
हा.
बर, तुझं नाव, तुझं नाव?
माझं नाव इंदुबाई करणार.
इंदुबाई खरनार.
हा, माझे दोन पोरं इकडं वारेले.
बर.
हा, इकडे अग्निडाव दिले.
हा.
बाबा तिकडे येवल्याला घरी वारेले. मी घरी काय जात नाही.
बर.
मला तुमच्यासारखे मला कोण आणा पैसा दिला, मी तो पोटाला खाते बाबा.